नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका आलेच्या प्लॉटवरती आलेलो आहोत आणि आल्याची जी सड आहे ती आपल्याला कशी ओळखायची आणि त्यावरती आपल्याला कसं नियंत्रण मिळवायचं आहे समजा, तर त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सडन लागली जरी असली तर तिला कंट्रोल मिळवणं खूप अवघड होत असतं. पण आपण काही औषधी मार्केटमधील जे आहे समजा, तर ते आपण ड्रिंचिंग केली किंवा मग ड्रिपद्वारे जर दिलं तर बऱ्याच प्रमाणामध्ये जे आहे का आपण प्लॉटला आपल्या सडनपासून आपण त्याला थांबवू शकतो. पण असं पूर्णपणे एक वेळेस औषध सोडलं आणि पूर्ण प्लॉट आपला सडन थांबला असं तर आतापर्यंत कधी झालेलं नाही आहे. पण बरेचसे जे औषधी आहे तर त्यांनी समजा आपण ड्रिंचिंग स्पॉट ड्रिंचिंग वगैरे केली किंवा मग ड्रिपनं आपण सोडल्यानंतर तिथलची जी फंगस आलेली असते तर ती काही काळापर्यंत जी आहे का ती थांबत असते. तर त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. तर या प्लॉटमध्ये तुम्हाला मी दाखवतो. आता हा जो कोंब आहे, सडन ओळखण्याचं एक मेन कारण कोंबाचं जे असते का तो पूर्णपणे शेंडा जो असतो तो थांबलेला असतो. आता हे जो कंद आहे तर याचा शेंडा एकदम फ्रेशमध्ये आहे, एकदम चांगल्या प्रकारे चालू आहे. आणि या कंदाचा जो आहे का शेंडा होता तो पूर्णपणे थांबलेला होता, तो उपटून आलाय. तर शेंडा थांबत असतो. त्यानंतर दुसरी गोष्ट जी असते, स्टंप जमिनीपासून जिथून वरती येत असतो तिथं जी साल असते का तर ती अशी पिवळी पडून अशी सडलेली असते. तर हा एक प्रमुख आपण सडन ओळखण्याचं एक कारण आहे. त्यानंतर तुम्हाला शेतकरी मित्रांनो दाखवतो, आता एक कंद पूर्ण खराब झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता याची जी मूळ तर काहीच नाही त्याला, पण जी पण मूळ होती समजा ती पूर्णपणे जी आहे का निर्जीव झालेली आहे. सर्वप्रथम जे आहे का सडन लागण्याआधी जे आहे का मुळांवरती अटॅक होत असतो. मुळं जे असते का ते डॅमेज होत असते. डॅमेज झाल्यानंतर हळूहळू जे आहे का पाला जो असतो त्याची वाढ थांबून जे आहे का त्याचे सिम्पटम्स आपल्याला असे दिसून येत असतात. शेतकरी मित्रांनो, तर यावरती आपल्याला जे नियंत्रण करण्यासाठी जे आहे का आपल्याला जर समजा 20 लिटर पाण्यासाठी ड्रिंचिंग स्पॉट ड्रिंचिंग जर करायची असली आपल्याला तर 20 लिटर पाण्यासाठी आपण मेटलॅक्झिल 35% जे असतं समजा एक साधारणपणे 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला त्याला 2 ग्रॅम घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला क्लोरोपायरिफॉस सायपरमिथ्रिन जे आहे एक साधारणपणे 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला त्याला 2 ml घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला व्हॅलिडामायसिन 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला 2 ml घ्यायचं आहे. हे तिन्ही औषधींचं द्रवण एकत्र करून 20 लिटरच्या पाण्यामध्ये आपल्याला एक साधारणपणे जर समजा आता हा कंद लागलेला आहे तर या कंदाच्या अवतीभोवतीत आपल्याला ड्रिंचिंग तर करायचे आहे, पण त्याच्या आजूबाजूचे जे 2-2 3-3 जे कंद आहे त्यांना आपल्याला जे आहे का त्यांच्यावरती आपल्याला ती ड्रिंचिंग करायची आहे. शेतकरी मित्रांनो, सडनचा प्रॉब्लेम जरी आपला कमी असलं तर एक साधारणपणे आपण त्याची स्पॉट ड्रिंचिंग करणं खूप गरजेचं आहे.
त्याचबरोबर पूर्ण प्लॉटमध्ये जर आपल्याला समजा रासायनिक न करता आपल्याला जर जैविक करायचं असेल तर आपण त्याला ड्रिपद्वारे जे आहे का ट्रायकोडर्मा सोडोमोनोस, ट्रायकोडर्मा साधारणपणे लिक्विडमध्ये जर असेल तर आपल्याला 1 लिटर घ्यायचं आहे, सोडोमोनोस आपल्याला लिक्विडमध्ये असेल तर आपल्याला 1 लिटर घ्यायचं आहे. त्याबरोबर आपण बॅसिलस जे असतं समजा बॅक्टेरिया, जैविक बॅक्टेरिया बुरशीनाशक, ते साधारणपणे आपण 1 एकर क्षेत्रासाठी आपण 1 लिटर घ्यायचं आहे. तिन्ही औषधी आपण जर एकत्र करून ड्रिपने जरी सोडले समजा तर त्या सोडल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला प्लॉटमध्ये आपल्याला कंट्रोल मिळू शकतो. आणि जर स्पॉट ड्रिंचिंग जर आपल्याला जर करायचे असेल, जास्त कमी प्रमाणात जर असेल तर आपण रासायनिकमध्ये पण केमिकलमध्ये पण करू शकतो. प्लॉटमध्ये जर कमी सडन असेल तर आपण जैविकमध्ये पण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्लॉटची जी कंडिशन आहे ती आता स्टंप आहे एक, तुम्ही बघू शकता इथं स्टंपची जी एकदम साईज आहे ती एकदम चांगली झालेली आहे. त्याचबरोबर इकडे बघू शकता वाढ झाली, त्यानंतर ग्रीनरी झाली, हिरवापणा वगैरे झाला, एकदम बेस्ट आहे. प्लॉट जर बघितला आपण पूर्णपणे तर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. पण शेतकरी जे आहे का सडन लागल्यानंतर पूर्णपणे घाबरून जात असतात, त्यांना समजत नाही काय करावं. आता पूर्णपणे जे फर्टिगेशन वगैरे असतं किंवा मग ड्रीपमधून जे आपण जैविक बॅक्टेरिया देत असतो, जसं PSB झालं, KMB झालं, NPKचे बॅक्टेरिया झाल्या, तर ते पण देणं स्टॉप होतं. त्याचबरोबर जे आपण ड्रिपचे खतं देत असतो ते पण देणं स्टॉप होत असतं. तर अशा वेळेला समजा आपल्याला प्लॉटची वाढ होणं पण गरजेचं असतं आणि आपल्याला सडन थांबवणं पण गरजेचं असतं. सडन आम्ही तुम्हाला दोन प्रकारे सडन थांबवण्याचे ते सांगितले. येणाऱ्या काळामध्ये जे काही ब्रँडेड औषधी आहे समजा ज्यांनी सडन थांबते ते तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे कुठल्या कंपनीची किंवा मग कुठली औषधी आहे ती त्यांचे चांगले रिझल्ट मिळतात. शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ बनवला होता, एका शेतकऱ्यांची कमेंट आली होती की औषधी सांगा. काय असतं, आपण आतापर्यंत कुठल्याच औषधींची मार्केटिंग केलेली नाही आहे. त्याचं कारण एकच आहे की शेतकऱ्यांना वाटत असतं की या कंपनीची हे मार्केटिंग करताय समजा, त्या अनुषंगाने आपण जे आहे का कुठलेच प्रोडक्ट आपण मेन्शन केलेले नव्हते किंवा मग कुठल्या ठराविक प्रोडक्टचं आपण मार्केटिंग केले नव्हते. पण शेतकऱ्यांना माहिती पण होणं गरजेचं आहे की कुठलं जे प्रोडक्ट आहे त्याचं रिझल्ट कसल्या प्रकारे मिळाला आहे. त्या पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच त्याची माहिती देऊ. तुम्हाला जर समजा तुमच्या प्लॉटमध्ये सडन दिसत असेल तर तुम्ही ट्रायकोडर्मा सोडोमोनसचाही वापर करू शकता. जर तुम्हाला केमिकलमध्ये करायचं तर तुम्ही मेटलॅक्झिलचा करू शकता. मेटलॅक्झिल जर नाहीच मिळालं तर तुम्ही एलियट, बायर कंपनीचे एलियट मिळत असतं. 1 लिटर पाण्यासाठी आपण त्याला 2 ml जरी आपण त्याची ड्रिंचिंग केली तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला त्याच्यावरती आपण नियंत्रण मिळवू शकतो. तुम्हाला जर आणखी याच्या व्यतिरिक्त जर काही अडचण येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा मग कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. निश्चितच तुमचा जो प्रॉब्लेम आला आहे ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि जे काही शेतकरी असेल तुमचा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.